मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण Solapur Kanda market, Siddheshwar market या येथून लाईव्ह पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक किती आहे आणि कांदा बाजार भावाची काय परिस्थिती होते या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कालची परिस्थिती पाहिली तर बाजारामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळत होती, पण बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई, उत्तराखंड, दिल्ली, आझादपूर येथे बाजारामध्ये थोडी सुधारणा दिसत होती. चला जाणून घेऊयात आज सोलापूर मार्केटमध्ये काय परिस्थिती होते. पण काल गोलटा गोलटी चिंगळीमध्ये काल सुधारणा पाहायला मिळत होती. सोलापूर मार्केटला महाराष्ट्रातील बरेच मार्केटमध्ये काल सुधारणा होती, पण आज काही सुधारणा होते का ते आपण जाणून तर घेणारच आहोत. पण काल हायेस्ट मार्केट पाहिलं तर लाल कांदा 17, 18, 19, 2000पर्यंत जास्त लॉट हे गेले होते. एक अर्धा लॉट 21 रुपयेपर्यंत गेला होता. पण जो गरवा फुरसुंगी कांदा आहे त्याला मात्र थोडी सुधारणा पाहायला मिळत होती. ते म्हणजे 21, 22, 23 रुपयेपर्यंत काही लॉट हे काल गेले होते. एक अर्धा लॉट 24, 25 रुपयेपर्यंत सुद्धा गरवा कांदा हा गेला होता आणि लाल कांदा हा 17, 18, 19पर्यंत जास्त लॉट गेले होते आणि एक अर्धा लॉट 2021 रुपयेपर्यंत गेला होता. हे होती काल कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती ही होती. पण आज काय परिस्थिती होते ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आज सुद्धा मार्केटमध्ये सुधारणा ही अपेक्षित आहेत. थोड्याच वेळात आपण लिलावापर्यंत जाऊयात. सर्वांनाच राम राम, नमस्कार. विष्णुगुण नमस्कार तुम्हाला पण. महेंदर भागवत राम राम. विष्णुगुंड आवक आहे आज 300पेक्षा जास्त, 350पर्यंत दाखवले गेले आहे. 300 आहे असं म्हटलं तरी चालेल. पृथ्वीराज भोसले, आवक वाढली आहे का कमी झाली आहेत? कालच्या तुलनेमध्ये थोडी आहे, पण हे खबर माहिती जी आहे आवकेची थोडा माझा डाऊट येतोय, कारण आवक थोडी कमीच वाटते. त्यासाठी जो रिपोर्ट आहे तो चुकीचा वाटतोय, कारण बाजार समितीचा रिपोर्ट जो व्यक्ती आहे तो सध्या अवेलेबल नाही. विनायक देवे राम राम. सुभाष साठे जय श्रीराम. महावीर ढवळे जय हरी. अरबाग शेख राम राम तुम्हाला पण. ठीक आहे, सर्वांनाच राम राम. मारुती शिरोळे शक्यता आहे. लक्ष्मण ठोंबरे राम राम. तेजस जाधव जय शिवराय. राम राम अतुल. ओके अतुल, तुम्हाला पण राम राम. ठीक आहे, घंटा वाजलेली आहे, लिलावाला सुरुवात झाली आहे. चला जाऊयात पुढे. 10 हे बरोबर वाजलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत हायेस्ट मार्केटची किंवा सरासरी मार्केटची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ पाहत चला. काही शेतकरी चिंगळी गोलटीचा लिलाव बघतात आणि म्हणतात भाव कमी झाला, कारण सुरुवातीला गोलटा गोलटीचा लिलाव असतो चिंगळीचा. त्यामुळे जोपर्यंत हायेस्ट मार्केटची परिस्थिती पाहायला मिळत नाही तोपर्यंत व्हिडिओ पाहत चला. ओके. अनंत बोबडे राम राम तुम्हाला पण.
अतुल पटीदार, ओके, ठीक आहे. जुन्नर 17 आहे, ओके. बघूयात आज सोलापूर मार्केट काय निघतंय, बघूयात वाढतंय का. लिलावाला सुरुवात झाली आहे, चला जाऊया तिकडे पुढे. पृथ्वीराज भोसले शक्यता आहे. संक्रांतीच्या अगोदरपासून सांगत होतो मी की सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि हळूहळू का होईना थोडी सुधारणा आहे. काल सुद्धा होती तेजी, आज बघूयात काय परिस्थिती होते. दीपक गोरे नमस्कार, अंकुश नमस्कार तुम्हाला पण. ओके, सर्वांना जय हरी, राम राम. माऊली राऊत, ओके. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, सर्वांनी लाईक करून घ्या. लिलावाला सुरुवात झाली आहे, बघूयात आपण आज हायेस्ट मार्केट काय निघतं. फक्त 4 ते 5 लॉटानंतर येते, एक मोठ्या कांद्याचा लॉट आहे, काय निघतं ते आपण बघूयात. सध्या लहान चिंगडी कांद्याचा लिलाव चालू आहे. 300 रुपये काहीतरी गेले. लहान चिंगडी आहे, 10 mm सुद्धा पेक्षा कमी आहे. 1400 रुपये गोल्टा कांदा दिसतोय. ओके, 475 रुपये गोल्टा गेलाय. बघूयात, हा डागील आहे. त्यानंतर इथं मोठ्या कांद्याचे लॉट आहे, काय रेट जाते बघूया. डागील खराब कांदा आहे.
675, 675 रुपये.
675 रुपये,
700 रुपये.
700 रुपये डागील खराब कांदा गेला आहे. बघूया तो कांदा सुद्धा आपण जवळून. पण इथं एक चांगल्या कांद्याचा लॉट दिसतोय आणि गोल्टा कांदा दिसतोय. बघूयात काय रेट जातोय थोडा. आणि त्याच्या साईडला जे एक मोठ्या कांद्याचा लॉट आहे, बघूयात काय रेट जातोय.
11, 12, 13, 14, 15,
नितीन भोंग राम राम.
15, 15.5,
संतोष माने, आवक 300 ते 350 गाडी आवक आहे. 27 रुपये चालू आहे. गोल्टा साईज कांदा आहे, 30-35 mm साईज आहे. बघूयात.
नहीं वो पगड़ी चो, हाँ पगड़ी चो, हाँ वो पगड़ी चो, पगड़ी चो तो इधर कुछ करे
1700 रुपये ना,
1700 रुपये.
ठीक आहे. बघूया, तिथं एक मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय बघूयात. हा जो कांदा आहे गोल्टा 1700 रुपये गेलेला आहे. बघू शकता कांदा कसा आहे, बघूयात.
1700 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, जाने के 2150, 2000 रुपये.
क्लिअर दिसत नाही का? अनंत बोबडे.
2000 रुपये जाने का, 2000 रुपये,
आता दिसतोय का क्लिअर?
25 रुपये, 2050 रुपये, 75, 2100 कोण मालक?
बराबर बराबर.
2100 रुपये चालू आहे. आता व्हिडिओ क्लिअर दिसतोय का शेतकरी मित्रांनो? क्लिअर दिसतोय का व्हिडिओ? कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा फुल गोळा साईज कांदा आहे, 2100 रुपये गेला आहे कांदा, बघू शकता. 2100, 2100 रुपये गेला. ओके, येतो ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. 350 गाडी. ओके रमेश क्षीरसागर. ओके तेजस जाधव हा बघू शकता, 2100 रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे आणि डॉलर कांदा आहे, 2100 रुपये गेला आहे. ओके, चला जाऊयात पुढे, आणखीन बघूयात वाढ होते का आणखीन. 1300 रुपये चालू आहे इकडं. अतुल एक मीडियम साईजचा होता तो 1700 रुपये गेला आहे. गोलट्यापेक्षा थोडी साईज मोठी होती. हो हो शिंदे बरोबर.
1325 रुपये,
अजय ढवळे 300 ते 350 गाडी ही आवक आहे.
75 रुपये,
1375 रुपये चालू आहे, बघूयात.
1400 रुपये, 25 रुपये, 1425, 1425 रुपये, एक दो बार दो बार.
अनंत लाईव्हचा व्हिडिओ असतो थोडा, त्यामुळे इंटरनेट प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे थोडा व्हिडिओ क्लिअर दिसण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, तरी समजून घेतात काही शेतकरी बघतात. बघूयात. अरबाग शेख, 2 मिनिटं थांबा, काही सुधारणा आहे का आणखीन? 1-2 लॉट बघितल्यानंतर समजतं, कारण एखादा लॉट जास्त निघू शकतो. कांदा मोठा होता तरी आपण बघूयात.
1900 रुपये, एक दो बार दो.
1900 रुपये चालू आहे.
माल है, माल है. 1900 रुपये,
ये सब क्वालिटी है.
1900 रुपये, 1925 रुपये,
1925 रुपये चालू आहे, बघूयात.
1925 रुपये, 1950 रुपये, 1975, 2000 बोलो.
अरे
वो माल अलग है.
2000 रुपये चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, 200 लाईक पूर्ण करत चला. भरपूर शेतकरी पाहत आहेत. राम राम रमेश साबळे, सतीश नगरे, ओके, विष्णू गुंड. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा हा कसा आहे, कोणता आहे बघू शकता. 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, बघूयात आणखीन पुढे इकडं लाल मोठ्या साईज कांद्याचा लिलाव बघायचा आहे. 2 मिनिटामध्ये लिलाव जातोय तिथं. रमेश क्षीरसागर राम राम, सोमनाथ सुपेकर. ओके, 2 ते 3 मिनिटात समजेल आणखीन परिस्थिती सुधारणा आहे का काय आहे. सध्या तरी थोडी दिसते, बघूयात आणखीन.
4, 5, 6,
21.
11.15, 13.30, 11:45, 11:45 ऐसे करो.
अनंत बबडे. ओके, 375 रुपयाने गेलेला आहे कांदा. बघूयात, 375. साईज गोलटीपेक्षा थोडी साईज लहान दिसते, चिंगडीपेक्षा थोडी साईज मोठी दिसते. 375 रुपये गेलेला आहे, बघू शकता. गोलटीपेक्षा साईज लहान आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, बघूया इकडं एक गोलटा कांद्याचा लिलाव चालू आहे. त्यानंतर तिकडं पलीकडं बाजूलाच आहे मोठ्या कांद्याचा लिलाव. बघूयात काय परिस्थिती होते.
18, 1850 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, क्या देगा? 1900 रुपये, एक दो दो बार 1900 रुपये, 1900 रुपये की सही करो.
ओके किरण
1000, 11, 12, 13, 14, 15.
नमस्कार. हो, काय गेले?
1900.
1900. ठीक आहे, ठीक आहे, 1900 रुपये गेलेला आहे. बघू शकता कांदा. ओके, मोकळ साईज कांदा दिसतोय, 1900 रुपये गेला आहे. बघूया इथं मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जातोय. या वकलवरून आपण समजू शकतो की आज मार्केटची परिस्थिती काय आहे.
नहीं सेठ, 2000 बोला है.
पप्पा पप्पा 20 मध्ये 10, 14 मध्ये 7 आणि ते 67 मध्ये 27 साई करा.
1900 रुपये, 50 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये देगा, 2000
रमेश क्षीरसागर ओके, 400 गुणी.
2000 रुपया देगा, 2000 रुपये.
ओ टीटी, ओ टीटी,
विष्णू वाढदिवसात आहे का? ओके.
ओ टीटी,
अतुल पटीदार 70 गुणी. ओके, आळेफाटा मार्केट.
अरे अरे
विकास आवटाडे नमस्कार. मधुकर सानप नमस्कार.
फुल गाडी, टीटी टीटी, हाँ ऐसा फुल गाडी, फुल गाडी, गरवा गरवा फुल गरवा है.
ठीक आहे, बघूयात.
2000 रुपया देगा, 2000 रुपये. बोलो सेठ, जाता चान्स, जाता चान्स, जाता चान्स.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा साईज मिडियम आहे, 2000 रुपये गेला कांदा. बघूयात आपण जवळून. मोकळ साईजपेक्षाही कांदा साईज कमी आहे. कांदा कोणता आहे बघू शकता. ओके, बघू शकता कांदा 2000 रुपये गेलेला आहे. आणि हा कांदा त्यामध्ये मिक्स आहे. कांदा क्वालिटी आहे, 2000 पर्यंत गेलेला आहे. रमेश सागर 300 ते 350 गाडी आवक. हो ठीक आहे. आज मला सोलापूर मार्केटला हल्ला कांदा. ठीक आहे. किती गाडी आवक आहे? रमेश साबळे 300 ते 350 गाडी आवक आहे. चला इकडे शहरामध्ये जाऊयात आणि बघूयात आणखीन काय परिस्थिती आहे. इकडं शहराच्या बाहेरमध्ये तर इकडं दिसते एनंड यांच्याकडे 2021 रुपयापर्यंत. आता शहरामध्ये बघूयात 4 ते 5 मिनिटं काय परिस्थिती आहे शहरामध्ये सुद्धा समजते लगेचच. ओके शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं ना त्यांनी लाईक करून घ्या, 100 लाईक पूर्ण करा. ठीक आहे, चला इकडं लिलाव सुरू आहे. महेश ठेसे, ओके महेश ठेसे यांचा कुठं असतो कांदा माहिती नाही. ठीक आहे. ओ काय रेट गेला ते? काय रेट गेला?
ते
1800. 1800 का? ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता 1800 रुपयाने गेलेला आहे. कांदा मिडियम साईज दिसतोय आणि पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा असतोय, पत्ती थोडी गेलेली आहे, बघू शकता कांदा. इकडे गोल्टीचा लिलाव चालू आहे. ओके, घंटा शहरालाच आहे. सध्या काळ्यांचा लिलाव चालू आहे आणि गोल्टी कांद्याचा लिलाव चालू आहे 1525 रुपये.
1550 रुपये चालू आहे. ठीक आहे, 1550 रुपयाने गोल्टी कांदा गेलेला आहे. ठीक आहे, बघू शकता. याची साईज आहे 25-30 mm साईज आहे. इकडे पण गोल्टी कांदा लिलाव चालू आहे, 1300 रुपये गेलेला आहे. ओके, जाऊया तिकडं बिरादर यांच्याकडे बघूयात. विकास आवटाडे, ओके. बालाजी पंचगंगाचा काय रेट निघाला?
ते समोरच्या.
पंचगंगा तरी दिसतोय, आणखीन बघूयात. पंचगंगाचा कांदा 1700-1800 रुपयेपर्यंत. त्यामध्ये 3 व्हरायटी आहेत, एक्सपोर्ट आहे, सुपर आहे, पुन्हा त्यामध्ये नेपाळ आहे. एक्सपोर्ट आणि सुपर जो आहे तो चांगला जातो थोडा. ओके, 1800 रुपये तरी गेला, पण जो एक्सपोर्ट आहे तो थोडा 100 रुपयाने कमी जातो, कारण आता दिवसेंदिवस त्याची पत्ती जी आहे ते निघत असते, त्यामुळे उघडं झाल्यानंतर त्याला कांदा दर हा कमीच मिळतो पंचगंगा एक्सपोर्टला. विशाल मुंडे, पंचगंगा कांदा भाव सांगणे. Okay, from Yashwant Munde. Okay, सांगतोय पंचगंगाचा सांगतोय. असं आहे का विकास आवटाडे? ठीक आहे, हेच ठेसे आहेत का? ठीक आहे, माहिती नव्हतं बरं का. 2 मिनिटं इथं दाखवले आपण, बरेच वेळ दाखवले ठेसे यांचा लिलाव. ओके, पंचगंगाचा कांदा काल सुद्धा 1700-1800 रुपयेपर्यंत गेलेला आहे, जो पंचगंगा सुपरचा आहे. आणि जो एक्सपोर्टचा आहे तो 1600-1700 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. आज काय होते बघूयात. भाऊ फंड राम राम, सुहास वाघमोडे नमस्कार. संतोष मगर, आवक 300 ते 350 गाडी आवक आहे. आवक हे कमी आहे, मागणी फास्ट आहे. दक्षिण भारतात कांदा एक्सपोर्ट चांगला होतोय. बांगलादेश निर्यात पूर्णपणे बंद आहे. बंद झाल्यानंतर बाजारामध्ये तेजी आहे, सुधारणा आहे, आणखी सुधारणा होण्याची शक्यता ही आहे. ओके शेतकरी मित्रांनो, बघूयात गोल्टीचा लिलाव चालू आहे आणि हा कांदा दिसतोय पंचगंगाचा बरं का.
विकास आवटडे धन्यवाद. ओके शेतकरी मित्रांनो, 100 तरी लाईक पूर्ण करा. 1300 रुपये लहान गोल्टी पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा दिसतोय, 1300 रुपये गेलेला आहे. बघूयात हा पण काय रेट जातोय. हे पण गोल्टी दिसते. हो, अरबाग शेख बदल दिसतोय. युट्यूब
तुमचं चॅनल आहे कोणतं?
1400 रुपये चालू आहे. गोल्टी कांदा दिसतोय, थोडी पत्ती आहे आणि क्वालिटी दिसते. 1400 रुपये चालू आहे, 1425 रुपये.
काय YouTube channel?
Solapur Kanda market 1500 रुपये गोल्टी गेलेला आहे. ओके, ठेसे यांचा लिलाव बघितलाय. बघूया तिकडे 2 मिनिटं बिराजदार यांचा लिलाव चालू आहे इकडं. 1350 रुपये चालू आहे इकडे गोल्टी बिराजदार यांच्याकडे. आणि 2 मिनिटात बघूयात पुढे. दत्तात्रय गीते सध्या तरी आहे, पण याच्यानंतर पुढे सरकार काय करू शकतं किंवा काय करू शकतं ते सांगू शकत नाही. पण पुढील काळामध्ये सुद्धा सुधारणा तेजी येण्याची शक्यता ही दिसते आहे, कारण मागणी आहे, एक्सपोर्ट चांगला होत आहे आणि आवक ही पूर्णपणे कमी आहे आणि उत्पन्न हे घटलेलं आहे. या भावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. 15-16 रुपयाने जास्त कांदे जात आहेत आणि मोठे कांदे कमी आहेत, गोलटा गोलटी जास्त निघत आहे, त्यामुळे उत्पन्न हे कमी आहे. राम राम सर, आज कांदा भाव वाढ दिसून आली. ठीक आहे संदीपान गायकवाड, धन्यवाद. लक्ष्मण नमस्कार तुम्हाला पण. चैतन्य चालू होईल, ठीक असं म्हणायचं आहे का तुम्हाला? ठीक आहे. शेतकरी मित्रांनो 100 लाईक पूर्ण करा. बघूयात बिरादर यांच्याकडे एक मोठा कांद्याचा लॉट आहे, काय रेट जातोय. लिलाव चालू आहे.
ठीक आहे. MM भगवान यांचा लिलाव. ठीक आहे, MM भगवान यांचा लिलाव थोडा उशिरा असतो बरं का, 11 11:30 वाजेच्या नंतर असतो. विकास पायकन नमस्कार. 1750 रुपये चालू आहे. कांदा दाखवायचा होता पण थोडी खूपच गर्दी दिसते, समोर जाता येत नाही. हो, काय रेट गेला? किती गेला? 1800. ठीक आहे, ठीक आहे, 1800 रुपये गेला आहे कांदा. बघितलात ना तुम्ही आता? इकडं कदम अण्णाचा चालू आहे, 2 मिनिटं बघूयात कदम अण्णा सुद्धा. संजय जाधव, आवक आहे 300 ते 350 गाडी. आवकेचा आज फिक्स अशी नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे 300 गाडीच्या आतच आवक ही असू शकते. बडरेपट्टी नमस्कार. ओके शेतकरी मित्रांनो, आज सुरुवातीला थोडी बाजारामध्ये तेजी दिसते, पण शेवटी आणखीन सुधारणाही होऊ शकते, कारण सुरुवातीला थोडं मार्केट सावधगती म्हणजे दमानं असतं, त्यामुळे लगेचच दिसत नाही. हायेस्ट बडरेपट्टी 2021 पर्यंत हायेस्ट मार्केट दिसत आहे. बघूयात आणखीन. ओके, गरवा कांदा दिसतोय, 775 रुपये गेलेला आहे. गरवा कांद्याची गोल्टी चालू आहे, 1800 रुपये. 1925 रुपये गेलेला आहे. बघू शकता कांदा कसा आहे. बघू तिकडं लाल कांद्याची गोलटी दिसते, 12 दिसते, लहान, खूपच लहान दिसते गोलटी बरं का, चिंगडीपेक्षा थोडी साईज दिसते. लाल कांदा दिसतोय.
ओके शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर 2021 रुपयेपर्यंत लाल कांदा गेलेला दिसतोय आणि फुरसुंगी कांदा सुद्धा आणि गरवा कांदा सुद्धा वाढ जाऊ शकतो. ओके शेतकरी मित्रांनो, थोड्या वेळानंतर हायेस्ट मार्केट आणि सरासरी मार्केटची परिस्थिती काय आहे थोड्या वेळानंतर 5 ते 6 मिनिटांमध्ये व्हिडिओ नक्की आपल्यापर्यंत 6 मिनिटाचा नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.